आज आपण पहिल्यांदा कटिंग पाहिलेली आहे, त्याच ब्लाऊजची आपण ही अस्तर टिचिंग करणार आहोत. परफेक्ट अस्तर ही टिचिंग करणार आहोत. कसं करायचं आहे ते तुम्ही पाहू शकताय. अतिशय छान असं पसरून आपण घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे अस्तर टीच करायचं आहे. खालची साईड आपण दुमडून घेतलेली आहे आणि वरची आपण ही फिनिशिंगसाठी दाब टीप देत आहोत. अशी दाब टीप देणं हे कंपल्सरी आहे, कारण तुमचं ब्लाऊज जे आहे ते एकदम परफेक्ट खाली जी टीप असते ती बरोबर येते, त्यासाठी तुम्हाला ही दाब टीप देणं गरजेचं आहे. आणि वरून एक आपल्याला फिनिशिंगसाठी ही एक परत दुसरी दाब टीप द्यायची आहे, जेणेकरून तुमचं ब्लाऊज असं जे अस्तर आहे ते दिसणार नाही किंवा ब्लाऊज घातलं तर अस्तर मागं पुढं होणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला ही दाबटीप द्यावी लागते. आणि आता ही पाहू शकता एकदम करेक्ट असतं. हात फिरवत फिरवत आपल्याला हात फिरवत फिरवत हे अस्तर टीच करायचं आहे, जेणेकरून खालच्या ज्या गुढ्या आहेत किंवा कुठं चोळ असेल तो येणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. आणि असं परफेक्ट जिथं गुढी असेल तिथं आपण हात फिरून घ्यायचा आहे. हे झालं परफेक्ट अस्तर जोडण्याची पद्धत आहे. आणि हे साईडचं जे आहे ते आपण हे कट करून टाकायचं आहे, जेणेकरून आपली फिनिशिंग व्यवस्थित दिसेल, ब्लाऊज छान दिसेल, कुठं मागं पुढं होणार नाही याची आपण काळजी घेत आहोत. तर असं हे आपण अस्तर जोडण्याचा ब्लाऊज आहे, आपण हे अस्तर जोडून घेतलेलं आहे पाठीमागचं. आता परफेक्ट येण्यासाठी आपण काय करायचं आहे, एकावर एक ठेवायचं आहे आणि जे मागं पुढं असेल, कपडा एक्स्ट्राचा असेल तो आपण कट करून टाकायचा. म्हणजे ते ब्लाऊज तुमचं कुठंच कमी जास्त दिसणार नाही. फिनिशिंग अतिशय महत्त्वाची आहे. आता आपण काय करणार आहोत, आपण ब्लाऊजची जी उंची मोजली होती ती आपली करेक्ट करून घ्यायची आहे आपल्याला टेप लावून, कारण बऱ्याचदा काय होतं ब्लाऊजची उंची आपली जास्त होत राहते, तर ती होऊ नये त्यासाठी आपण काळजी घेतलेली आहे. जुनं शोल्डरचं माप, गळ्याचं माप आपण टाकून घ्यायचं आहे. गळ्याचं माप आहे तेवढंच तुम्हाला अर्धा इंच एक्स्ट्रा टाकायचं आहे, कारण शिलाई मार्जिनमध्ये जातं. तर आपला गळा 9.5चा आहे, आपण गळा रुंदी 2.25ची ठेवलेली आहे आणि खालची जी रुंदी आहे ती 2.5ची ठेवलेली आहे. बऱ्याच जणाला गळा ब्रॉड आवडतो त्यासाठी हे ठेवलेलं आहे. आणि आता आपण हे उंची करेक्ट करून घेतलेली आहे आणि थोडंसं एक्स्ट्रा आहे ते आपण हे कट करून टाकायचं आहे, कारण ब्लाऊज आपले तिथूनच स्टिच होणार आहे शोल्डर, तर आपण ते व्यवस्थित करायचं. परत एकदा मी मोजलेलं आहे त्या शोल्डरपर्यंत गळा, तर थोडा मला कमी वाटू लागला त्याच्यामुळं मी पुन्हा थोडासा छाटलेला आहे. तर पाहू शकता हे आहे टक्स मार्जिन माप, तर आपण हे शोल्डरच्या मध्ये करून आपण हे टक्स मारलेले आहेत आणि अर्धा इंचाचा म्हणजे 1 इंचाचा टक्स तुमचा जातो, अर्धा अर्धा इंचाचा मारायचा असतो. आणि हे टक्स मारताना मात्र डबल मारायचा, म्हणजे त्याच्यावरच ताण येतो आणि मागून टक्स उकलतो, तर ते आपण अगोदरच त्याची काळजी घ्यायची आहे. आणि यालाच फिनिशिंग म्हणतात. एका ताईची मला कमेंट्स होती की मला ब्लाऊजचं फिनिशिंग शिकायचं आहे. तर ह्या छोट्या गोष्टी सुरुवातीपासूनच आपण आपल्या हाताला वळण लावून घ्यायचं आहे की आपलं ब्लाऊज व्यवस्थित फिनिशिंग यायलाच पाहिजे. तर ह्या गोष्टी आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर तुमच्या ब्लाऊजला नक्कीच फिनिशिंग येईल. आणि हे पाहू शकता आपण समोरासमोर ही क्रॉसपट्टी ठेवलेली आहे. म्हणजे काय होईल, तुम्ही जर नवीन असाल तर उलटी सुलटी एकाच साईडची होत नाही, तर समोरासमोर ठेवून घ्यायची आहे. म्हणजे दोन्ही दोन्ही साईडच्या म्हणजे क्रॉसपट्ट्या होऊन जातात आणि आपल्याला उकला उकलीची भानगड पडत नाही. त्यासाठी आपण ही स्ट्रिक वापरायची आहे आणि आपल्याला व्यवस्थित अशी ही क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. तर पाहू शकता आपण पुन्हा एकदा फिनिशिंगसाठी ही दाब टीप दिलेली आहे, कारण अस्तर ज्यावेळेस आपण कट म्हणजे क्रॉसपट्टी जोडतो त्यावेळेस ती खालची अस्तर दिसू नये, त्यासाठी आपण हे करेक्ट असं हे टीप मारून घेतलेली आहे फिनिशिंगसाठी. आता पुन्हा आपण एकावर एक ठेवायचे आहे आणि एक्स्ट्राचं जे आहे ते कट करून टाकायचं. म्हणजे याने काय होईल की आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग येईल आणि एकसारखी दिसेल तुमची क्रॉसपट्टीसुद्धा आपण जर पाहिली तर एकसारखी दिसेल. आता हे कटोरी आहे, कटोरी आपण समोरासमोर ठेवायची आहे आणि बरोबर म्हणजे दोन्ही कटोरी एकाच साईडच्या होणार नाहीत, हे आपण काळजी घ्यायचं. आता ह्या ब्लाऊजमध्ये काय झालं आहे, याच्यामध्ये उलटं सुलटं आलं आहे त्याच्यामुळं पटकन कळतं. पण काही ब्लाऊजमध्ये असे ब्लाऊज असतात की उलटं सुलटं नसतंच, सगळीकडून सारखंच दिसतं. त्यावेळेस आपला मात्र गोंधळ उडतो आणि ब्लाऊज एकाच साईडची कटोरी होऊन जाते. त्यासाठी आपण हे समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे आणि कटोरी जॉईन करायची आहे, म्हणजे अस्तर जॉईन करायचं आहे. तर पाहू शकता आपली एक साईड झालेलीच आहे. आता दुसऱ्या साईडची आपण ही कटोरी जोडून घेत आहोत आणि एकदम फिनिशिंगमध्ये व्यवस्थित असं कुठं चोळ येणार नाही आणि हात पसरून मात्र आपली कटोरी आपल्याला जोडून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राच आहे ते नेहमीसारखंच कट करून टाकायचं आहे. आता आपण काय करायचं, समोरासमोर ठेवायचं, एकावर एक ठेवायचं आणि जे एक्स्ट्राचं आहे म्हणजे एक कमी एक जास्त असेल कुठं तर ते कट करून टाकायचे की आपलं जे फिनिशिंग आहे ते खराब होणार नाही आणि एक सारखी कटोरी दिसत आहे. आणि आपण आता कटोरीचा पॉईंट आपण करून घेणार आहोत. 3.5वर आपण ठेवलेला आहे आणि कट करून घेतलेला आहे, कारण आपलं 6 इंचाची कटोरी तयार आहे. 3 इंचावर आपण हे टक्स पॉईंट घेतलेला आहे उंची, कारण अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन जाते आणि 2.5 इंच आपला तयार होतो. तर ही झाली आपली कटोरीची प्रोसिजर तयार. तर आता पुढचं आपण फ्रंट पाहूया कसं आपण जोडतोय तो.
आता आपण हे फ्रंटसुद्धा आपण एका समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत, जेणेकरून एकाच साईडचे होणार नाहीत, त्याची आपण व्यवस्थित अशी काळजी घ्यायची आहे. पाहू शकता आपण समोरासमोर ठेवलेलं आहे. आणि तुमच्या काही समस्या असतील, तुम्हाला याच्यापेक्षा अजून वेगळं काय वाटतंय, कसे प्रॉब्लेम येतात ते तुम्ही कमेंट्स करून सांगायचे आहे. एका ताईची कमेंट्स होती की त्यांची कटोरी म्हणजे क्रॉसपट्टी जी आहे ती वर जाते, का जाते? तर एक पहिलं म्हणजे महत्त्वाचं कारण आहे, जर तुमचे कप्स छोटे असतील तर कटोरी म्हणजे क्रॉसपट्टी वरवर जाते, किंवा तुम्ही क्रॉसपट्टी जर मोठी कापत असाल त्याच्यामुळंसुद्धा तुमची क्रॉसपट्टी वर जाते. तर तशी जाऊ नये त्यासाठी तुम्ही आपण जी कटिंग केलेली आहे आणि क्रॉसपट्टीचे जे मापं टाकलेले आहेत 2.5 आणि 3, त्याप्रमाणे तुम्हाला कटोरीची क्रॉसपट्टी म्हणजे ब्लाऊजची क्रॉसपट्टी कट करायची आहे. कटिंगचा एक व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की मी कटोरी म्हणजे क्रॉसपट्टी कशी काढलेली आहे. म्हणजे तुम्हाला तुमचा जो प्रश्न आहे तो सॉल्व नक्कीच होणार आहे. हे दोन कारणं आहेत की तुम्ही एकतर नाही तर तुमची उंची तुम्ही कमी करत असाल, त्याच्यामुळं तुमची कटोरी म्हणजे क्रॉसपट्टी नेमकं तुमच्या कप्सवर येत असेल तर तेही कारण असू शकते. हे तीन कारणामुळंच तुमची कटोरीचं जे म्हणजे क्रॉसपट्टी आहे ती तुम्हाला वरवर जात आहे. तर तुमचं समाधान झालं असेल तर नक्की कमेंट्स करून तुम्हाला सांगायचं आहे की माझा हाच प्रश्न होता आणि तुम्हाला सॉल्व झालेला आहे. तर आपण हे पाहू शकता, हे फ्रंट्स आहेत ते एकावर एक ठेवलेले आहेत आणि पाहायचं आहे आपल्याला कुठं कमी जास्त आहे का. आणि हा पार्ट 1 आहे आणि पार्ट 2मध्ये मी ब्लाऊजची फिटिंग दाखवणार आहे. तर आपण आता ही आपली राहिलेली आहे फक्त बाही, बाहीचं अस्तर आपण जोडून घेणार आहोत. आणि बाहीच्या अस्तरसाठी आपण जो म्हणजे प्रत्येक बाहीसाठी जॉईंट येतो, ज्यांची बाहीची रुंदी 9 आहे त्यांच्यासाठी हमखास जॉईंट येतो, कारण ब्लाऊजची रुंदी अस्तरची रुंदी 8च इंच येते, तर त्यासाठी आपल्याला 1-2 इंच एक्स्ट्राचं ठेवावं लागतं माप, त्यासाठी आपल्याला हा जॉईंट द्यावाच लागतो बाहीसाठी. प्रत्येक ब्लाऊजला हे जॉईंट येतेच, कारण अस्तरची रुंदी कमी येत आहे, त्यासाठी हा जॉईंट येतो. तुम्ही जरी कट केलं तरी येणार आणि मी जरी कट केलं तरी येणार, असं हे जॉईंट देऊनच आपल्याला अस्तर जोडावं लागतं. तर ही झाली परफेक्ट बाही. आता आपण सेंटरवर सेंटर ठेवलेलं आहे आणि बाही आपण जोडून घेणार आहोत. तर तुमचे काही प्रश्न अजून असतील तर तुम्हाला यामध्ये काही वाटत असेल कसं शिकवायचं, कारण स्टेप बाय स्टेप आपलं चालू आहे आणि एकदाच जर तुम्हाला टीचिंगचा व्हिडिओसुद्धा यामध्ये दाखवला तर खूप मोठा होतो, कंटाळवाणी वाटतो. त्यासाठी मी पार्ट 1 हा ठेवलेला आहे आणि पार्ट 2मध्ये मात्र टीचिंगचा व्हिडिओ दाखवणार आहे.
आणि व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि नवीन असाल तर तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे तुमच्यापर्यंत जो व्हिडिओ अपलोड होणार आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर त्यासाठी तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला. आणि तुमच्या काही कमेंट्स असतील आणि हे 3 महिने मी तुमच्यासोबत असणार आहे. तुमचे जे प्रश्न असतील त्या प्रश्नाचं म्हणजे समाधान करण्यासाठी मी 3 महिने तुमच्यासाठी असणार आहे, कारण मला जे येते हे मी तुम्हाला देणार आहे, जेणेकरून सगळ्यांचा फायदा व्हावं ही माझी इच्छा आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ मात्र पूर्ण पाहायचा आहे आणि तुमच्या मैत्रिणी असतील, नातेवाईक असतील त्यांच्यासाठी सुद्धा शेअर करायचा आहे. अतिशय महत्त्वाच्या स्टेप बाय स्टेप परफेक्ट असं हे आपण अस्तर जोडलेलं आहे आणि 25 वर्षाचा अनुभव आहे. क्लाससुद्धा मी 10 वर्ष घेतलेले आहेत, जेणेकरून त्याचासुद्धा मला अनुभव आहे की मी म्हणजे क्लासमध्ये समोरासमोर शिकवताना त्यांना काय प्रॉब्लेम येतात तेच प्रॉब्लेम मी इथं तुमचे सॉल्व करणार आहे. तर तुम्ही नक्की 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 तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहेत. आणि तुम्ही नवीन असाल म्हणजे ज्यांच्याकडं मशीन नसेल त्यांनी कमेंट्स करायचे आहे, त्यांची इच्छा आहे शिकायची पण मशीन नाही आणि आत्ताच घ्यायची माझी हिंमत नाही, तर त्यांच्यासाठी मी हातावर अस्तर कसं जोडायचं किंवा ब्लाऊज कसं हाताने स्टिच करायचं ते सुद्धा मी शिकवणार आहे. तर तुम्ही कमेंट्स करायचे मात्र आणि कमीत कमी 4-5 तरी कमेंट्स पाहिजेत, जेणेकरून एकटीसाठी मला हे वेळ देणं खूप म्हणजे वेळ लागणार आहे. त्यात तर तुम्ही कमेंट्स करायचे आहेत की तुमच्याकडं मशीन नाही आहे पण मला शिकायचं आहे, तर नक्कीच आपण ते सुद्धा करणार आहोत. सगळ्यांसाठीच हा म्हणजे फ्री क्लासचा लाभ आपल्याला द्यायचा आहे. तर असं होतं आपलं अस्तर जोडून तयार झालेलं आहे. आपण पुन्हा एकदा बाही चेक केलेली आहे, खालचा उतार जो आहे तो सुद्धा चेक केलेला आहे, जेणेकरून आपलं ब्लाऊज आपली बाही व्यवस्थित येईल, पाठीमागून चोळ येणार नाही याचीसुद्धा काळजी घेतलेली आहे आणि बाही लांबी व्यवस्थित राहील ते सुद्धा आपण यामध्ये व्यवस्थित केलेलं आहे. तर अशी ही अस्तर जोडण्याची पद्धत आहे. तर तुमचं इथंच अर्ध ब्लाऊज, अर्ध्यापेक्षा जास्त ब्लाऊज इथंच फिनिशिंग येते. आता तुम्हाला नंतर काहीही बघायची गरज नसते, तर अस्तर जोडतानाच तुम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागतात. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणार मात्र करायचं आहे. आणि हे आपण जो गळ्याचा आपण भाग आहे तो आपण नेहमी काच बटन पट्टीसाठीच वापरायचा आहे, कारण त्याला अस्तर पण येतं आणि आपल्याला दुसरं अस्तर लावायची गरज नाही त्या पट्टीला. तर हे बटनपट्टी आणि काचपट्टी आपण तयार करून घेतलेली आहे. आणि आता आपण पाहू शकता जे अस्तर जोडलेलं आहे ते आपण असं हे व्यवस्थित करून घेतलेलं आहे. पाहू शकता छान असं आपलं अस्तर जोडून झालेलं आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचा. आजचा क्लासचा आजचा दिवस आहे दुसरा दिवस, तर नक्कीच.